नमस्कार मित्र हो, मी Pravin Mahajan. आपण आपल्या ऊर्जा संस्थेतर्फे महाराष्ट्रभर आई आणि वडिलांचा गौरव करतो आहोत. ज्या आईवडिलांनी आपल्या परिवारासाठी सबंध आयुष्य कष्ट उपसली, अशा व्यक्तींचा मी आणि आमचे सहकारी आम्ही गावोगावी जाऊन सन्मान करतो आहोत. आज मी एका खास व्यक्तीकडे आलोय, ज्यांना एरंडोल शहर मामू या नावाने ओळखतं. त्यांचं नाव आहे खलील अहमद भोलन साहब शेख. या वर्षी त्यांची आता पंच्याहत्तरीकडे वाटचाल सुरू होते आहे. अमृत महोत्सव मामूंचा आज आता या वर्षी आपण साजरा करणार आहोत. आणि मी ठरवलंय, मामूंचा ज्या दिवशी वाढदिवस आहे, दहा तीन एकोणीसशे एक्कावन्न ही मामूंची जन्मतारीख आहे, मी त्याच दिवशी अजून काही वीस पंचवीस वडिलांना सोबत घेऊन अशा पंचवीस ते तीस वडिलांचा मला एरंडोल शहरामध्ये अमृत महोत्सव साजरा करायचा आहे. यासाठी आपलंही आम्हाला सहकार्य अपेक्षित आहे. आपल्याही घरात जर पंच्याहत्तर वय वय वर्ष असलेली व्यक्ती असेल तर जरूर आमच्याशी संपर्क करा, जेणेकरून आपण मामूंसारख्या कष्टमय जीवन जगणाऱ्या बाप माणसाचा सन्मान करू शकू. मामूंनी आठवीनंतर, सातवी आठवीनंतर त्यांनी गवंडी काम, शेती काम आणि जेव्हा वय थकायला लागलं तेव्हा त्यांनी गुल्फी विकण्याचं काम आता आतापर्यंत केलं. तर जवळपास चोपन्न वर्ष त्यांनी मेहनत घेतली आहे. चोपन्न पंचावन्न वर्ष जी आहेत त्यांची, ती खूप काबाड कष्टाची आहेत. त्यांना एक मुलगा एक मुलगी, आणि आज त्या मुलांना आणि आपल्या छोट्या मोठ्या व्यवसायातूनच वाढवलं घडवलं. आज त्यांचा मुलगा पेट्रोल पंपावरती कार्यरत आहे जळगाव येथे. आणि आज असा हा गोड बाप मामू पचहत्तर साल के हो गए हमारे. मेरी मामू से बचपन की कई सारी यादें जुड़ी है. घर में पैसे नहीं रहते थे कभी कभी, फिर भी माँ से लड़ झगड़ कर मैं.